नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
शाळेच्या आवारातील शेकडो झाडांची कत्तल केल्याचा धक्कादायक प्रकार जत तालुक्यामध्ये घडला आहे. कुंभारी येथील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या आवारातील चारशे ते पाचशे झाडांची कत्तल केल्याचा अत्यंत धक्कादायक प्रकार घडला आहे. त्याबद्दल अत्यंत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. एकीकडे झाडे लावा झाडे जगवा, वृक्ष संवर्धन व पर्यावरण संवर्धनाचा नारा शैक्षणिक संस्थांमधून दिला जात असताना जत तालुक्यातील कुंभारी येथील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजने अत्यंत धक्कादायक असा प्रकार कडला केला आहे. शाळेच्या परिसरातील संपूर्ण झाडे उद्ध्वस्त केली असल्याने सर्वत्र एकच खळबळ माजली आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्ते असलेले गणेश खांडेकर यांनी तक्रार केली आहे. खांडेकर हे भाजपचे पदाधिकारी असून त्यांनी या झाडांच्या कत्तलीबद्दल वन विभाग तसेच लोकप्रतिनिधी यांच्याकडे तक्रार केली असून संबंधित शाळा व्यवस्थापनावर कडक स्वरूपाची कारवाई करावी व गुन्हे दाखल करावेत अशी मागणीही खांडेकर यांनी केली आहे. कुंभारी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या संपूर्ण परिसरामध्ये अनेक शिक्षक व विद्यार्थी यांनी असंख्य प्रकारची झाडे लावली आहेत. त्यामध्ये फळझाडांचाही समावेश आहे. हा संपूर्ण परिसर अक्षरशः नंदनवनसारखा फुलला होता. मात्र सध्याच्या मुख्याध्यापक व स्थानिक संचालक मंडळांनी या शाळेच्या परिसरातील संपूर्ण झाडे तोडली आहेत. झाडे तोडण्याचे कारण विचारले असता अत्यंत किरकोळ कारण सांगण्यात येते. परिसरात सापाचे वास्तव्य असल्यामुळे सदरची झाडे तोडण्यात आले असल्याचे सांगण्यात येते. मात्र झाडे तोडण्याबाबत वन विभाग अथवा महसूल विभाग यांच्याकडून कोणताही परवाना घेतला नसल्याची माहिती समोर येत आहे. वन विभागाने याबाबतीमध्ये लक्ष घातले असून सर्व झाडांचे पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. पंचनामे केल्यानंतर वन विभागाकडून कारवाई होणे अपेक्षित असल्याचे माहिती वन विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. जतमधील दी फ्रेंड्स असोसिएशन या नामांकित संस्थेचे कुंभारी येथील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ही एक जुनी संस्था आणि शाळा आहे. मात्र अशा नामांकित संस्थेकडून पर्यावरणाचा ऱ्हास करण्याचा असा धक्कादायक प्रकार घडला आहे. विशेष म्हणजे शाळा व्यवस्थापनाने पी डब्ल्यू डी हद्दीतील रस्त्याच्या कडेला असलेली शेकडो झाडे तोडल्याने एकच खळबळ माजली आहे. संबंधितावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी होत आहे. Jay Bharat News bureau, Jat.